नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आपण कटिंग पासून गुलाब लावलेले होते आणि ते आता आपल्याला सेपरेट करून लावायचे आहेत आणि त्याच्यासाठी माती कशी तयार करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा बघा, हा गुलाब आपण कटिंग पासूनच लावलेला होता आणि बघा आज किती सुंदर त्याला फुले आलेली आहेत आणि बघा भरपूर हवा सुद्धा आहे, म्हणून बघा किती हलतोय गुलाब मस्त. आणि फुलंही बघा लहान लहान मस्त आलेली आहेत. आणि हा गावठी गुलाब असल्यामुळे याची छोटीशीच फुले आहेत आणि याला भरपूरच फुले येतात, म्हणून नक्की तुमच्या गार्डनमध्ये हा गुलाब लावा. खूप छान फुले येतात, भरपूर येतात, म्हणून नक्की लावा. आणि कटिंग पहा किती छान झालेले आहेत आणि भरपूर मोठ्या सुद्धा झालेल्या आहेत आणि त्या आज आपल्याला सेपरेट करून लावायच्या आहेत. बघा पावसाळ्यामध्ये कशीही कटिंग लावली तरी सुद्धा छान जगते आणि जर तुमची कटिंग लावायची असेल तर नक्कीच लावा. पावसाळ्यामध्ये खूप छान गुलाब तयार होतात आणि फुलेही मस्त येतील. आणि सुरुवातीला तुम्ही बघितलेलेच आहे, कटिंग पासूनच लावलेला होता आणि आता त्याला छान फुले सुद्धा आलेली आहेत. आणि इकडे पहा, कटिंग आता 3 ग्रो बॅगमध्ये मी लावलेल्या होत्या आणि त्याही छान तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते, हे बघा इथे 2 आहेत आणि दुसरीकडे एक आहे. आणि हे गुलाब मी आता हळूवारपणे काढून घेते आणि काढताना बघा थोडीशी माझ्याकडून मुळे तुटलेले आहेत, कारण मुळे भरपूर आतमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळे थोडीशी तुटलेली आहेत. आणि गुलाबाची वाढ बघा किती छान झालेली आहे, बघा त्याची मस्त तयार झालेली आहे फांदी सुद्धा. आणि बघा थोडीशी मुळे तुटलेली आहेत आणि थोडीशीच बघा त्याला मुळे दिसतात, बाकीचे सुद्धा मी काढून घेते. आणि काढताना जवळजवळ सगळीच माझ्याकडून थोडी थोडी मुळे तुटलेली आहेत आणि काही यांना तर भरपूर छान अशी मुळे सुद्धा आलेली आहेत. आणि ह्या ग्रो बॅगमध्ये फक्त मी आता 1 किंवा 2च ठेवणार आहे. आणि जर तुम्हाला अशी कटिंग एकत्र लावायची नसेल तर तुम्ही सेपरेट छान माती तयार करून लावा, म्हणजे परत परत लावण्याची गरज सुद्धा पडणार नाही, त्याच्यामध्ये छान गुलाब तयार होईल. आणि नंतर आपल्याला फक्त खतं वगैरे द्यायचे आहेत, त्याच्याने गुलाबाची वाढ सुद्धा छान होईल आणि फुलेही छान येतात. आणि कटिंग आपण ज्या वेळेस लावतो आणि त्या छान जगल्यानंतर आपल्याला ज्या वेळेस सेपरेट करायच्या असतात त्यावेळेस 2-3 दिवस सतत पाऊस असला पाहिजे, नाहीतर आपल्या कटिंग सुकून जाऊ शकतात. म्हणून पाऊस ज्या वेळेस असेल त्यावेळेसच तुम्ही कटिंग बाहेर काढा आणि लावा, म्हणजे त्या छान जगतील आणि नंतर पुढे छान त्यांची वाढही होईल आणि फुलेही भरपूर येतील. म्हणून आपल्याला पाऊस असतानाच कटिंग लावून घ्यायचे आहेत. इथे पाहायला मस्त मुळे आलेले आहेत आणि आता मी 2-3 कटिंग काढून घेते आणि तुम्हाला दाखवते.
इथे पहा, बाजूच्या ग्रो बॅगमधले मी कटिंग काढलेले आहे आणि बघा किती छान त्याची वाढ झालेली आहे आणि मुळेही बघा मस्त तयार झालेले आहेत. आणि आता तुम्हाला दाखवते मी कटिंग काढलेले आहेत त्या आणि बघा त्या किती छान तयार झालेल्या आहेत. त्याला पानं वगैरे बघा किती छान आणि मुळेही मस्त आलेले आहेत. आणि आता आपल्याला ह्या सेपरेट करून लावायच्या आहेत आणि त्या लावण्यासाठी आपल्याला आता माती तयार करायची आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीनच असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि इथे पहा मी माती घेतलेली आहे आणि थोडंसं गांडूळ खत घेतलेलं आहे. एक कुंडी माती तर एक अर्धा कुंडी गांडूळ खत घेतलेले आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये शेणखतसुद्धा मिक्स आहे. आणि इथे पहा अर्धा चम्मच मी पोटॅश घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच मी आता एप्सम सॉल्ट घेते. आणि तुमच्याकडे जर पोटॅश आणि एप्सम सॉल्ट नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि माती, गांडूळ खत किंवा शेणखत आणि थोडीशी हळद टाका, त्याच्यातसुद्धा झाडे छान होतात. तसंही करून लावा आणि थोडीशी कोकोपीट पण टाका. पण आता कोकोपीट मी टाकलेली नाही कारण खूप पाऊस पडतोय आणि ते ओलावा असतो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपले झाड खराब होऊ शकतात, म्हणून मी इथे कोकोपीट वापरलेली नाही. आणि तुमच्याकडे जर वाळू असेल तर वाळूसुद्धा वापरा थोडीशी. आणि हे पहा आता सर्वच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं टाकून झाल्यानंतर आता सर्व मी मिक्स करून घेते. आणि माझ्याकडे पोटॅश, ॲप्सम सॉल्ट आहे म्हणून मी टाकलेलं आहे. आणि सुरुवातीचे जेव्हा मी झाडे लावली तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं, फक्त कोकोपीट आणि गांडूळ खत आणि मातीच राहायची आणि थोडीशी हळद टाकायची मी आणि त्याच्यातच झाडं लावायची, तरीसुद्धा मस्त झाडं व्हायची आणि फुलेही भरपूर यायची. म्हणून तुम्हाला तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरा आणि त्याच्यामध्ये लावा झाडं, त्याच्यातसुद्धा छान झाडं तयार होतात. आणि इथे पहा आता सर्वच मिक्स करून झालेलं आहे आणि मी आता कुंड्यासुद्धा भरून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण ते गुलाब काढून ठेवलेले होते ते आता आपल्याला लावायचे आहेत. आणि इथे पहा आता गुलाब कसा लावायचा ते तुम्हाला सांगते. इथे बरोबर मध्यभागी असा खड्डा बनवायचा आणि त्याच्यामध्ये आपले गुलाब छान हळूवारपणे लावायचे आहेत आणि आजूबाजूची पूर्ण माती दाबून घ्यायची आहेत, म्हणजे आपली झाडं छान जगतील आणि मस्त नंतर काही दिवसांनी छान फुलेही येतील. आणि 15-20 दिवसानंतर आपल्याला कुठलंही खत द्यायचं आहे, तुमच्याकडे जे असेल ते द्या तुम्ही गुलाबाला खत. आणि इथे पहा किती छान वाढ झालेली आहे गुलाबाची. आणि गुलाबाची कटिंग आता आपल्याला लावून घ्यायची आहे आणि कुठलंच आता खत द्यायचं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये खतही टाकलेले आहेत, म्हणून आता आपल्याला कुठलंच खत वापरायचं नाही.
आणि जर तुम्ही गुलाबाची कटिंग केलेली असेल आणि ती तुम्हाला सेपरेट करून लावायची असेल आणि तुमच्याकडे जर ऊन वगैरे असेल तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी लावा, नाहीतर आपले उन्हातच जर आपण गुलाब लावले तर आपले गुलाब पूर्ण मरू शकतात, म्हणून सकाळी किंवा संध्याकाळीच लावा. आणि इथे पाहता ही दुसरी कुंडी आहे, याच्यामध्ये मी आता लावून घेते. मी याच्यामध्ये कारलीचे रोपे तयार केलेले होते आणि रोपेही छान तयार झालेले आहेत, ते सर्व मी लावून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये आता मी हा एक गुलाब लावून घेते आणि भरपूर असे जिथे जिथे जागा दिसेल तिथे मी सर्व लावून घेतलेले आहेत माझे कटिंग. आणि नंतर मी तुम्हाला दाखवेन ज्यावेळेस ह्या गुलाबाला फुले येतील तेव्हा. आणि आता सर्वच कटिंग लावून घेतलेले आहेत. बघा, आजूबाजूची माती छान दाबून घ्यायची आहेत, म्हणजे ते छान तयार होतील. आणि इथे पहा, कटिंग किती पातळ आहे तरी सुद्धा बघा किती छान त्याची वाढ झालेली आहे आणि मुळेही बघा किती मोठी झालेली आहेत. आणि कटिंग बघा वाकड्या तिकड्या जरी आपण घेतल्या ना तरी सुद्धा छान जगतात, म्हणून नक्की कटिंग पासून तुम्ही गुलाब लावून पहा. आणि इथे मला जिथे जागा मोकळी दिसते तिकडे मी सर्व माझे गुलाब लावून घेतलेले आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही पातळ कटिंग जर लावत असतील आणि ती छान जगल्यानंतर आपल्याला वरचे शेंडे कट करून टाकायचे आहेत, म्हणजे अजून छान पूर्ण भरगच्च गुलाब होईल आणि मजबूती होईल, म्हणून आपल्याला छान असे गुलाब कट करून घ्यायचे आहेत. आणि जवळजवळ सर्वच माझे आता गुलाब लावून झालेले आहेत आणि जे बाजूला गुलाब आहेत म्हणजे एकत्रच आहेत ते आता सेपरेट करून लावते, तिथेच फक्त मी लावणार आहे, म्हणजे त्याच ग्रो बॅगमध्ये लावणार आहे. आणि जर तुमची कटिंग लावायची राहिली असेल तर तुम्ही आत्ताही लावू शकता कटिंग. आणि कशी लावायची तर मी याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा आणि त्या पद्धतीने लावून पहा, मस्त जगतील तुमचे गुलाब. आणि इथे पहा, इथेही मस्त गुलाबाची वाढ झालेली आहे. आणि आता हा मध्ये मी लावून घेते आणि एक कोपऱ्यात राहील तसाच, नाहीतर नंतर मी मग त्याला सेपरेट करून लावेन हा छान जगल्यानंतर. आणि तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने गुलाब लावून पहा, छान जगतील तुमचे गुलाब. आणि मी माती कशी तयार केली ते सुद्धा तुम्ही करून पहा, तशीच माती तयार करा आणि त्याच्यामध्ये लावा, म्हणजे तुमचे गुलाब 100% जगतीलच. आणि आज बघा किती सुंदर फुले आलेली आहेत. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.